वर्ग 10वा, विषय सामान्य विज्ञान, भाग 2, पाठ 6वा, प्राण्यांचे वर्गीकरण स्वाध्याय. प्रश्न पहिला, ओळखा पाहू मी कोण? अ. मी द्विस्तरीय प्राणी असून मला देहगुहा नाही. मी कोणत्या संघातील प्राणी आहे? उत्तर, सिलेंटराटा संघ. आ. माझे शरीर सममिती दाखवते. माझ्या शरीरात जलसंवहनी किंवा जलाभिसरण संस्था आहे. मी मासा संबोधतात. माझे नाव काय? उत्तर, तारामासा. ई. मी तुमच्या लहान आतड्यामध्ये राहतो. माझ्या धाग्यासारख्या शरीरामध्ये आभासी देहगुहा आहे. माझा समावेश कोणत्या संघात कराल? उत्तर, गोलकृमी प्राणी संघ. ई. मी बहुपेशीय प्राणी असूनसुद्धा माझ्या शरीरात ऊती नाहीत. माझ्या प्राणीसंघाचे नाव सांगा. उत्तर, रंध्रीय प्राणीसंघ. प्रश्न दुसरा, प्रत्येकाची लक्षणे वर्गीकरणाच्या आधारे लिहा. उत्तर, रोहू मासा. सृष्टी प्राणी, विभाग समपृष्ठरज्जू, संघ समपृष्ठरज्जू, उपसंघ पृष्ठवंशीय प्राणी, वर्ग मत्स्य, उपवर्ग अस्थिमत्स्य. लक्षणे: हा प्राणी पूर्णपणे जलचर असून जलीय जीवनासाठी अत्यंत अनुकूलित आहेत. शरीर दोन्ही टोकाला निमुळते व रखरखीत असते, कारण त्यावर खवल्याचे आच्छादन असते. श्वसनासाठी आच्छादित अथवा अनाच्छादित कल्ले असतात. पाण्यात पोहण्यासाठी परांच्या जोड्या असतात व पुच्छ पराचा उपयोग पोहताना दिशा बदलण्यासाठी होतो. हृदय दोन कप्प्यांनी बनलेले असते. हा शीत रक्ताचा प्राणी होय. हे असंख्य अंडी घालतात व त्यांचे बाह्य फलन होते. यांना अस्थिमय व कास्थिमय अंतःकंकाल असते. नाकतोडा. सृष्टी प्राणी, विभाग असमपृष्ठरज्जू, संघ संधिपाद. लक्षणे: ऑर्थोप्टेरा गणातील ऑक्रिडिडी व टेट्टिगोनिडी कुलांमधील कीटकांना सामान्यतः नाकतोडे म्हणतात. नाकतोडे मुख्यत्वेकरून उष्ण व समशीतोष्ण कटिबंधात आढळून येतात. हे विविध रंगाचे असून काळसर, पिवळे, वाळलेल्या गवताच्या रंगाचे किंवा शरीरावर रंगीत पट्टे असलेले सामान्यतः आढळतात. हा शीतरक्ताचा प्राणी होय. हे असंख्य अंडी घालतात व त्यांचे बाह्यफलन होते. त्यांच्यापैकी बहुतेक सर्वच कीटकांना पूर्ण वाढलेल्या चामड्यासारख्या लवचिक पंखांच्या दोन जोड्या असतात, परंतु काही पंखहीन किंवा नाममात्र पंख असलेलेही असतात. त्यांची मुखांगे चर्वणास उपयुक्त असून त्यांच्या शेवटच्या पायांची जोडी उडी मारण्यासाठी रूपांतरित झालेली असते. नाकतोडे पिकांची हानी करतात. पिकांचा संपूर्ण नाश करणारे व जागतिकदृष्ट्या महत्त्वाचे वाळवंटी टोळही याच प्रकारात येतात. मादीस खुरपाच्या वा तलवारीच्या आकाराचा लांब अंडनिक्षेपक असतो. हत्ती. सृष्टी प्राणी, विभाग समपृष्ठरज्जू, संघ समपृष्ठरज्जू, उपसंघ पृष्ठवंशीय प्राणी, वर्ग सस्तन. लक्षणे. हा दूध स्रवणाऱ्या ग्रंथी असणाऱ्या प्राण्यांच्या सस्तन प्राणीवर्गात मोडतो. हा प्राणी उष्णरक्ती असतो. डोके, मान, धड व शेपूट हे शरीराचे भाग असतात. अंगुलींना नखे, नखर, खूर इत्यादी असतात. बाह्यकंकाल केसांच्या किंवा लोकरीच्या स्वरूपात असते. शरीरावर केस, स्वेदग्रंथी व तैलग्रंथी असतात. एकलिंगी व जरायुज असतात. परंतु या वर्गात येणारे अंडी घालणारे प्राणी म्हणजे प्लॅटिपस व एकिडना होय. जरायुज प्राणी म्हणजे पिल्लाला जन्म देणारे. हृदयाला चार कप्पे असतात. हलणारा जबडा, हलणारा बाह्यकर्ण, डोळ्यांची पापणी हलते. छाती व उदर पोकळी यांच्यामध्ये स्नायुमय पडदा असतो. स्वरयंत्राच्या मदतीने हे प्राणी ध्वनिनिर्मिती करू शकतात. पेंग्विन. सृष्टी प्राणी, विभाग समपृष्ठरज्जू, संघ समपृष्ठरज्जू, उपसंघ पृष्ठवंशीय प्राणी, वर्ग पक्षी. लक्षणे. हे कशेरुस्तंभयुक्त प्राणी पूर्णपणे खेचर जीवनासाठी अनुकूलित झालेले आहेत. हे प्राणी उष्णरक्ती आहेत. ते त्यांच्या शरीराचे तापमान स्थिर राखू शकतात. हवेत उडताना हवेचा प्रतिरोध कमी करण्यासाठी ह्यांचे शरीर दोन्ही टोकांना निमुळते असते.
अग्र उपांगे पंखामध्ये परिवर्तित झालेली असतात. अंगुली खवल्यांनी आच्छादित असून त्यांना नखे असतात. बाह्यकंकाल पिसांच्या स्वरूपात असते. जबड्यांचे रूपांतर चोचीत झालेले असते. फुफ्फुसाद्वारे श्वसन होते. हृदय 4 कप्प्यांचे असते. सुसर. सृष्टी प्राणी. विभाग समपृष्ठरज्जू. संघ समपृष्ठरज्जू. उपसंघ पृष्ठवंशी प्राणी. वर्ग सरीसृप. लक्षणे. प्राणी उत्क्रांती क्रमानुसार पूर्णपणे भूचर होऊन सरपटणारे पहिले प्राणी. हे प्राणी शीतरक्ती असतात. शरीर उचलले जात नाही म्हणून ते जमिनीवर सरपटताना दिसतात. त्यांची त्वचा कोरडी असून खवलेयुक्त असते. शिर आणि धड यांच्यामध्ये मान असते. बाह्यकर्ण नसतो. अंगुलींना नखे असतात. एकलिंगी अंडज असतात व फलन शरीरांतर्गत होते. टोड. सृष्टी प्राणी. विभाग समपृष्ठरज्जू. संघ समपृष्ठरज्जू. उपसंघ पृष्ठवंशीय प्राणी. वर्ग उभयचर. लक्षणे. हे प्राणी त्यांच्या डिंभ अवस्थेमध्ये फक्त पाण्यात राहतात आणि जलीय श्वसन करतात, तर प्रौढावस्थेमध्ये ते पाण्यात आणि जमिनीवरही राहू शकतात आणि जलीय व वायू श्वसन करतात, म्हणून त्यांना उभयचर प्राणी म्हणतात. उपांगांच्या 2 जोड्या असतात आणि अंगुलींना नखे नसतात. बाह्य कंकाल नसते आणि त्वचा बहुतेक मृदू असून श्वसनासाठी नेहमी ओलसर ठेवली जाते. बाह्यकर्ण नसतो पण कर्णपटल असते. मान नसते. डोळे बटबटीत असून त्यांना पापण्या असतात. यांच्या हृदयाला 3 कप्पे असतात. शुद्ध व अशुद्ध रक्त मिसळते. यांच्या अंगावर श्लेष्मल ग्रंथी असल्याने ते कायम ओलसर असतात. यांच्यात बाह्यफलन घडून येते. उडणारा सरडा. विभाग समपृष्ठरज्जू. संघ समपृष्ठरज्जू. उपसंघ पृष्ठवंशी प्राणी. वर्ग सरीसृप. लक्षणे. सरडा हा भूचर होऊनही सरपटणारा प्राणी आहे. हे प्राणी शीतरक्ती असतात. यांचे पाय कमकुवत असतात. यांची त्वचा कोरडी असून खवलेयुक्त असते. शिर आणि धड यांच्यामध्ये मान असते. याला उडण्यासाठी पापुद्र्यासारखे त्वचेचे पडदे असते.
हुकवर्म. सृष्टी प्राणी. विभाग असमपृष्ठरज्जू. संघ गोलकृमी. लक्षणे. या प्राण्यांचे शरीर त्रिस्तरी, द्विपार्श्वसममित, लांबट व दंडाकृती असते. या प्राण्यांचे शरीर त्रिस्तरी, द्विपार्श्वसममित, लांबट व दंडाकृती असते. बहुसंख्य प्राणी अंतःपरजीवी असून एकलिंगी असतात. शरीरात आभासी देहगुहा असते. यांना सुडोसिलोम म्हणतात. मुखापासून सुरू होऊन गुदद्वारापर्यंत जाणारी पचननलिका असते. यापैकी बहुसंख्य प्राणी माणसामध्ये रोग निर्माण करतात. जेलीफिश. सृष्टी प्राणी. विभाग असमपृष्ठरज्जू. संघ सिलेंटराटा. लक्षणे. हे जलवासी प्राणी असून त्यापैकी बहुतेक समुद्रात आढळतात. हे अरीय सममित व द्विस्तरीय असतात. देहगुहा असते. शरीराला एक मुख असून त्याभोवती संवेदनाक्षम शुंडके असतात. साधारणतः यांचे वजन मुकुलायन या अलैंगिक पद्धतीने होते. गोम. सृष्टी प्राणी. विभाग असमपृष्ठरज्जू. संघ संधिपाद. लक्षणे. हे सार्वत्रिक आढळणारे त्रिस्तरीय, द्विपार्श्व सममित असून प्रचलनासाठी यांना संधियुक्त उपांगे असतात. प्राण्यांमधील सर्वात मोठा संघ आहे. त्यांचे शरीर खंडीभूत असून त्यावर कायटिनयुक्त बाह्यकंकालाचे आच्छादन असते. शरीराचे डोके, वक्ष व उदर असे तीन भाग असतात. कीटकांना उडण्यासाठी पंखाच्या दोन जोड्या व उपांगांच्या तीन जोड्या असतात. एकलिंगी असून लैंगिक प्रजनन करतात. प्रश्न तिसरा, प्राणी वर्गीकरणाच्या पद्धती कशा बदलत गेल्या आहेत? उत्तर. वेगवेगळ्या अभ्यासकांनी वेळोवेळी प्राण्यांचे वर्गीकरण करण्याचा प्रयत्न केला. ग्रीक तत्त्ववेत्ता ॲरिस्टॉटल यांनी सर्वात पहिल्यांदा प्राण्यांचे वर्गीकरण केले होते. त्यांनी शरीराचे आकारमान, त्यांच्या सवयी, अधिवास यासारख्या मुद्द्यांच्या आधारे वर्गीकरण केले होते. विज्ञानातील प्रगतीनुरूप पुढे संदर्भ बदलत गेले व त्यानुसार वर्गीकरणाचे मुद्देसुद्धा बदलले. ॲरिस्टॉटल यांनी वापरलेल्या वर्गीकरणाच्या पद्धतीला कृत्रिम पद्धत म्हणतात.
त्यांच्या व्यतिरिक्त Theophrastus, Pliny, John Ray, Linnaeus यांनीसुद्धा वर्गीकरणाच्या कृत्रिम पद्धतीचा अवलंब केला होता. कालांतराने वर्गीकरणाच्या नैसर्गिक पद्धतीचा अवलंब करण्यात आला. वर्गीकरणाची नैसर्गिक पद्धतही सजीवांचे शरीररचनेविषयी गुणधर्म, त्यांच्या पेशी, गुणसूत्र, जैवरासायनिक गुणधर्म यासारख्या मुद्द्यांवर आधारित होती. कालांतराने उत्क्रांतीवादावर आधारित असलेली वर्गीकरण पद्धत अंमलात आणली गेली. डॉबझन्स्की आणि मेयर यांनी या पद्धतीचा अवलंब करून प्राण्यांचे वर्गीकरण केले. अलीकडच्या काळात कार्ल वूज यांनी सुद्धा प्राण्यांचे वर्गीकरण केलेले आहे. अशा प्रकारे वर्गीकरणाच्या पद्धती बदलत गेल्या. प्रश्न चौथा, रचनात्मक संघटन व सममिती यामध्ये नेमका काय फरक आहे? उदाहरणांसहित स्पष्ट करा. उत्तर, रचनात्मक संघटन व सममिती हे प्राणी वर्गीकरणाच्या नवीन पद्धतीसाठी वापरलेले आधारभूत मुद्दे असून रचनात्मक संघटनात प्राण्यांच्या शरीरात पेशी किंवा ऊती यांद्वारे अवयव तयार होणे यावर रचनात्मक संघटनाचे प्रकार पडतात, तर सममितीमध्ये प्राण्यांच्या शरीराच्या विशिष्ट अक्षातून काल्पनिक छेद घेतला असता त्या शरीराचे दोन समान भाग होतात की नाही या गुणधर्मावर आधारित प्राण्यांच्या शरीराचे विविध प्रकार पडतात. उदाहरण 1, रचनात्मक संघटन. रंध्रीय संघातील प्राणी, निडारिया संघातील प्राणी, चपटे कृमी. 2. सममिती. अमिबा, तारामासा, मानव. प्रश्न पाचवा, थोडक्यात उत्तरे लिहा. अ. शार्कचे वर्गापर्यंत शास्त्रीय वर्गीकरण लिहा. उत्तर, शार्कचे वर्गीकरण. सजीव दृश्यकेंद्रकी बहुपेशीय सजीव प्राणीवर्गीय. सृष्टी प्राणी. संघ समपृष्ठरज्जू प्राणीसंघ. उपसंघ पृष्ठवंशीय प्राणी. वर्ग मत्स्य प्राणीवर्ग. आ. कंटकचर्मी संघाचे चार गुणधर्म लिहा. उत्तर, कंटकचर्मी प्राणीसंघातील प्राण्यांच्या त्वचेवर कॅल्शियम कार्बोनेटचे काटे असतात, म्हणून यांना कंटकचर्मी प्राणी म्हणतात. हे सर्व प्राणी फक्त समुद्रातच आढळतात. यांचे शरीर त्रिस्तरीय आणि देहगुहायुक्त असून प्रौढावस्थेत पंच अरीय सममिती आढळते, परंतु त्यांच्या अळीअवस्थेमध्ये द्विपार्थ सममिती असते. या प्राण्यांमध्ये पुनरुद्भवन, पुनर्निर्मिती क्षमता खूप चांगली असते. हे प्राणी बहुतेक एकलिंगी असतात. उदाहरणार्थ तारामासा, सी अर्चिन, ब्रिटल स्टार इत्यादी. ई. फुलपाखरू आणि वटवाघूळ यातील फरकाचे चार मुद्दे स्पष्ट करा. उत्तर. फुलपाखरू, वटवाघूळ. फुलपाखरू हे उपसृष्टी असमपृष्ठरज्जू यात वर्गीकृत केले जाते, तर वटवाघूळ हे उपसृष्टी समपृष्ठरज्जू यात वर्गीकृत केले जाते. संधिपाद संघातील कीटकवर्गात याचा समावेश केला जातो, तर पृष्ठवंशीय प्राणी या उपसंघातील सस्तन वर्गात याचा समावेश केला जातो. फुलपाखराला पायांच्या तीन जोड्या आणि दोन पंखांच्या जोड्या असतात. हे पंख कायटिनयुक्त असतात, तर वटवाघळाला पायाची एक जोडी असते आणि पंखाप्रमाणे भासणारे चर्मपर असतात. यात हाडे असतात. फुलपाखरू दिवसा आढळणारा कीटक आहे, तर वटवाघूळ सस्तन निशाचर प्राणी आहे. फुलपाखरू अंडी घालते. अंड्यातून अळी, अळीचा कोश व कोशातून फुलपाखरू अशी स्थित्यंतरे होतात, तर वटवाघूळ जरायुज असतात. ते पिलांना जन्म देऊन त्यांचे स्वतःच्या दुधाने पोषण करतात. ई. झुरळ कोणत्या संघातील प्राणी आहे? उत्तर सकारण स्पष्ट करा. उत्तर. झुरळ हा संधिपाद संघातील प्राणी असून त्याचा समावेश कीटक वर्गात केलेला आहे. झुरळ संधिपाद असण्याची कारणे पुढीलप्रमाणे. शरीरावर कायटिनच्या बाह्य कंकालाचे आच्छादन, छोट्या छोट्या तुकड्यांनी जोडून तयार झालेली उपांगे जसे तीन पायांच्या जोड्या, द्विपार्थ सममित, त्रिस्तरीय सत्य देहगुहायुक्त आणि खंडीभूत शरीर, श्वसनासाठी श्वासरंध्र व श्वासनलिकांचे जाळे.
प्रश्न सहावा, शास्त्रीय कारणे द्या. अ. कासव जमिनीवर आणि पाण्यातही राहते, तरीही त्याचा उभयचर या वर्गामध्ये समावेश करता येत नाही. उत्तर, कासव सरीसृप असते. ते जमिनीवर राहते त्यावेळी फुफ्फुसाने श्वसन करते. ते पाण्यात पोहते तेव्हाही प्रत्येक श्वासाला नाक पाण्याबाहेर काढून श्वासोच्छ्वास करते. या दोन्ही अधिवासांत त्याला फुफ्फुसाने श्वसन करता येते. उभयचर प्राण्याचे असे नसते. तो जमिनीवर फुफ्फुसाच्या साहाय्याने आणि पाण्यात त्वचेच्या साहाय्याने श्वसन करतो. तसेच कासवाच्या अंगावर बाह्य कंकालही असते, म्हणून उभयचर या वर्गामध्ये कासवाचा समावेश करता येत नाही. आ. जेलीफिश या प्राण्याबरोबर संपर्क आल्यास आपल्या शरीराचा दाह होतो. उत्तर, जेलीफिश या प्राण्याच्या शरीरात दंशपेशी असणारी शुंडके असतात. त्याला या दंशपेशींचा उपयोग भक्ष्य पकडण्यासाठी आणि संरक्षणासाठी होतो. दंशपेशी भक्ष्याच्या शरीरात विषाचे अंतःक्षेपण करतात आणि त्यास घायाळ करतात. जेलीफिश या प्राण्याबरोबर आपला संपर्क आल्यास याच दंशपेशीतील विषामुळे आपल्या शरीराचा दाह होतो.
ई. बॅलेनोग्लॉससला असमपृष्ठरज्जू आणि समपृष्ठरज्जू प्राणी यामधील दुवा म्हणतात. उत्तर, बॅलेनोग्लॉसस हा प्राणी असमपृष्ठरज्जू प्राण्याचे थोडे गुणधर्म दाखवतो. तसेच समपृष्ठरज्जू प्राण्याप्रमाणे त्याला पृष्ठरज्जू असतो. दोन्ही गटांचे गुणधर्म त्यात थोडे थोडे असतात. म्हणून त्याला उत्क्रांतीच्या दृष्टिकोनातून असमपृष्ठरज्जू प्राणी आणि समपृष्ठरज्जू प्राणी यामधील दुवा असे म्हणतात. उ. सरीसृप प्राण्यांच्या शरीराचे तापमान अस्थिर असते. उत्तर, सरीसृप हे शीतरक्ती प्राणी असतात. त्यांच्या शरीरात तापमान नियंत्रण करण्याची सोय नसते. परिसराचे तापमान जसे वरखाली होते त्याप्रमाणे सरीसृप प्राण्यांचे तापमानही वरखाली होते. त्यामुळे त्यांच्या शरीराचे तापमान अस्थिर असते. प्रश्न सातवा, योग्य पर्याय निवडा व त्याविषयी स्पष्टीकरण लिहा. उदाहरणे: देवमासा, मानव, मांजर. प्रकार सरीसृप, वैशिष्ट्य शीतरक्ती. उदाहरणे कासव, पाल, साप. प्रश्न दहावा, आकृती काढून योग्य नावे द्या व वर्गीकरण लिहा.
हायड्रा. तर या पद्धतीने नावे देता येतील. वर्गीकरण: सृष्टी प्राणी, विभाग असमपृष्ठरज्जू, संघ सिलेंटराटा. जेलीफिश. वर्गीकरण: सृष्टी प्राणी, विभाग असमपृष्ठरज्जू, संघ सिलेंटराटा. प्लॅनेरिया. वर्गीकरण: सृष्टी प्राणी, विभाग असमपृष्ठरज्जू, संघ चपटेकृमी. गोलकृमी. वर्गीकरण: सृष्टी प्राणी, विभाग असमपृष्ठरज्जू, संघ गोलकृमी. फुलपाखरू. वर्गीकरण: विभाग असमपृष्ठरज्जू, संघ संधिपाद, वर्ग कीट. गांडूळ. वर्गीकरण: सृष्टी प्राणी, विभाग असमपृष्ठरज्जू, संघ वलयी. ऑक्टोपस. वर्गीकरण: सृष्टी प्राणी, विभाग असमपृष्ठरज्जू, संघ मृदुकाय. तारामासा. वर्गीकरण: सृष्टी प्राणी, विभाग असमपृष्ठरज्जू, संघ कंटकचर्मी. शार्क. वर्गीकरण: सृष्टी प्राणी, विभाग समपृष्ठरज्जू, संघ समपृष्ठरज्जू, उपसंघ पृष्ठवंशीय, वर्ग मत्स्य, उपसर्ग कास्तिमत्स्य. बेडूक. वर्गीकरण: सृष्टी प्राणी, विभाग समपृष्ठरज्जू, संघ समपृष्ठरज्जू, उपसंघ पृष्ठवंशीय, वर्ग उभयचर. पाल. वर्गीकरण: सृष्टी प्राणी, विभाग समपृष्ठरज्जू, संघ समपृष्ठरज्जू, उपसंघ पृष्ठवंशीय, वर्ग सरीसृप. कबूतर. वर्गीकरण: सृष्टी प्राणी, विभाग समपृष्ठरज्जू, संघ समपृष्ठरज्जू, उपसंघ पृष्ठवंशीय, वर्ग पक्षी. आकृतीस योग्य नावे द्या. उत्तर: जेलीफिश नेरिस, प्लॅनेरिया अस्थिमत्स्य.